नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर कथेला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही घटना आहे आपल्याच महाराष्ट्र राज्यातील मुंबई या शहरामधली. याच मुंबई शहरामध्ये एक व्यक्ती आपली पत्नी आणि आपल्या मुलीसोबत राहत होता. काही दिवसानंतर त्याला दुबईमध्ये एक नोकरी मिळाली आणि तो व्यक्ती दुबईला काम करण्यासाठी निघून गेला. घरी एक 8 वर्षाची मुलगी आणि त्याची पत्नी अशा दोघीच जणी राहत होत्या. मुलगी चौथ्या वर्गात शिकायला होती आणि तिची आई कुठे ना कुठे काहीतरी मोलमजुरीचे काम करत होती. जिथं काम मिळेल तिथं तिची आई काम करायला जात होती. अशाच वेळेमध्ये मुलगी शाळेत जात होती. जेव्हा ती शाळेतून परत घरी येत होती, त्यांच्या शेजारी एक व्यक्ती राहत होता. तोच व्यक्ती एका दिवशी त्या मुलीसाठी काहीतरी खाऊ घेऊन तिच्या घरी आला. त्यावेळेस तिची आई कामावर गेलेली होती. अशामध्ये तिला जे काही खाऊ त्यानं दिला त्या मुलीनं ते खाऊन घेतला आणि खाल्ला, कारण ती शेजारची त्याला काका म्हणत होती. त्यामुळे त्या मुलीलाही त्याच्याकडून खायला काही वाटलं नाही. त्यामुळे त्या मुलीनं ते खायला घेतलं आणि ते खाल्लं. त्या मुलीनं ज्यावेळेस त्याच्या हातातला खाऊ खाल्ला त्यावेळेस त्याच्यानंतर तो व्यक्ती तिच्यासोबत अश्लील चाळे करत होता. तिच्या शरीराला स्पर्श करत होता. नको नको त्या जागेवर तिला स्पर्श करत होता. असंच काही दिवस जात होते. त्याला वेळ मिळेल तेव्हा तो अशाच प्रकारे काहीतरी खाऊ घेऊन तिला येत होता आणि जसं त्या मुलीनं तो खाऊ खाल्ला त्यानंतर तिला तो अशाच प्रकारे तिच्या शरीराशी खेळत होता. एकांतामध्ये त्या मुलीसोबत त्यानं आता शरीर संबंधाला सुरुवात केलेली होती. मुलगी अल्पवयीन लहान वयाची चिमुकली होती, जी वयाने 8 वर्षाची होती. त्या मुलीसोबत आता तो तिला अशाच प्रकारचा काही खाऊ देत होता आणि तिच्यासोबत तो शरीरसुख घेत होता. दिवसामागून दिवस जात होते. मुलीला देखील लक्षात येत नव्हतं. मुलगी देखील त्याला विरोध करत नव्हती. मुलीला देखील आता त्याचा स्पर्श हवा हवासा वाटत होता, कारण तो ज्या मुलीला खाऊ देत होता त्या खाऊमध्ये त्यानं शक्तिवर्धक गोळ्या घातल्या होत्या. म्हणजे त्यामुळे शरीरात उत्तेजना निर्माण करण्याची औषधी घातली होती. तो त्या मुलीला तो देत होता आणि त्या मुलीला दिल्यानंतर ती मुलगी त्याला कसल्याही प्रकारचा विरोध न करता त्याला दुजोरा देत होती. त्याला ती उलट सहकार्य म्हणजेच एका प्रकारे त्याला ती प्रतिसाद देत होती. आता तो व्यक्ती तिला अशाच प्रकारे शक्तिवर्धक गोळ्या आणून खाऊमध्ये मिसळून तिला देत होता आणि दररोज तिच्यासोबत अशाच प्रकारे संबंध करत होता. दिवसामागून दिवस जात होते. मुलगी देखील आता त्याच व्यक्तीची वाट पाहत होती, कधी तो व्यक्ती एकदा घरी येईल आणि माझ्यासोबत आता तो संबंध करेल. कारण त्या मुलीला आता हळूहळू ती औषधी होती, त्या औषधीचं एका प्रकारचं व्यसन जडलं होतं. एक प्रकारे तिला लत लागली होती आणि दुसरीकडे त्या मुलीचे जे काही शरीरातील अवयव होते, आतील अंग होते, ते देखील आता विकसित होत होते. तिच्या वयाच्या पुढच्या गतीने तिच्या बाहेरील देखील अवयवामध्ये आता वाढ होत चालली होती.
मुलगी 10 वर्षाची असताना ती एखाद्या 13-14 वर्षाच्या मुलीसारखी दिसत होती. तिचं वय कमी होतं, पण तिचं शरीर आता वाढत चाललं होतं. मुलीला एका प्रकारे आता संबंधांमध्ये एका प्रकारे लत लागली होती. तिला ज्या प्रकारे आता व्यसन जडलं होतं, तो व्यक्ती जरी यायला उशीर झाला तरी ती त्याची वाट पाहत होती. असाच दिवस निघून गेले. मुलीला थोडं थोडं आता समजू लागलं. तेव्हा मुलीला वाटलं की आता हा नको तसा प्रकार आहे, आता इथेच थांबला पाहिजे. तिला आता या प्रकाराची थोडीशी किळस येत होती. तिला वाटत होतं की कुठेतरी आपण चुकीच्या मार्गाने जात आहोत. त्यामुळेच त्या मुलीने जवळजवळ आता या शारीरिक संबंधाला, म्हणजे तो जो शेजारचे काका होते, या मुलीच्या अशा संबंधाला बरेच काही वर्ष झाली. ही गोष्ट आहे 2020 मधली मार्च महिन्यातली. या महिन्यामध्ये ती मुलगी चांगलीच मोठी झाली होती. तिला थोडंसं कळत होतं. त्यावेळेस त्या मुलीने तिच्या आईला हा प्रकार सांगितला. इकडे एवढे दिवस तिच्या आईला काही माहीत नव्हतं आणि तो जो वडील होता तो बाहेर दुबईला होता. अशामध्येच ती मुलगी एक दिवस तिच्या आईला म्हणाली की आई, मला आपले शेजारचे काका आहेत ते काहीतरी खाण्यामध्ये खायला आणून देतात आणि त्यांनी मला जे काही खायला दिलं त्यावेळेस माझ्या शरीरामध्ये एक वेगळीच उत्तेजना निर्माण होते. शरीरामध्ये एक वेगळंच काही तरम निर्माण झाल्यासारखं वाटतं. मला भलता सलता असं करावं वाटतं, त्या व्यक्तीसोबत बोलावं वाटतं, बसावं वाटतं. हे काय होतं मला काहीच कळत नाही. एवढं त्या मुलीने त्या आईला सांगितलं. आईने ऐकूनसुद्धा न ऐकल्यासारखं केलं. उलट पुन्हा त्या मुलीने अजून तिला एक वेळा सांगितलं की आई, मी तुला एवढी गंभीर गोष्ट सांगत आहे आणि तू माझ्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीस. त्यावेळेस तिची आई तिला म्हणाली की बाळा, जे शेजारचे काका आहेत आणि तो माणूस गुंड प्रवृत्तीचा आहे आणि अशा व्यक्तीपासून आपण दूरच राहिलेलं बरं. त्यासाठी जे काही होते ते असंच राहू दे, कारण तुझे वडील देखील घरी नाहीत आणि आपण जर आता त्याला विरोध केला तर तू आणि मी अशा दोघीच घरी असतो, तेव्हा तो आपल्या जीवाचा किंवा आपल्याला कसलंही नुकसान पोहोचवेल. त्याच्यासाठी जे काय होते ते असंच गुपचूपपणे तू सहन करत चाल. त्या आईलाही वाटलं नव्हतं की हा इथपर्यंत याची मजल गेली की तो तिच्यासोबत संबंध करत असेल. तेव्हा त्या महिलेने ऐकून न ऐकल्यासारखं केलं आणि गोष्ट अशीच पुढे जात राहिली. मुलीला आता इकडे एका प्रकारे तिला हा रोग झालेला होता. अशामध्येच काही दिवस पुढे निघून गेले आणि गोष्ट आहे मार्च 2021 मध्ये. ती मुलगी एके दिवशी घरून गायब झाली, बेपत्ता झाली. जेव्हा मुलगी बेपत्ता झाली तेव्हा तिच्या आईला आल्यानंतर कळालं की मुलगी घरी नाही. त्यावेळेस त्या आईने मुलीची शोधाशोध सुरू केली. महिलेला आता काही सुचत नव्हतं. त्यामुळं त्या महिलेनं तिच्या नवऱ्याला, जो दुबईला कामाला होता, त्याला फोन करून याची सूचना दिली की घरून आपली मुलगी बेपत्ता झाली आहे. तेव्हा तिचा नवरा देखील घरी आला. घरी आल्यानंतर त्यानं देखील त्या मुलीचा शोधाशोध करण्याचा प्रयत्न केला.
पण मुलगी कुठेच सापडत नव्हती. त्यानंतर त्या दोघांनी जवळचं पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. पोलिसांनी याची जी फिर्याद होती ती दाखल करून घेतली. मुलीचं वय त्यावेळेस होतं 17 वर्ष. ती अजून अज्ञान होती, अजून सुज्ञान झालेली नव्हती. त्यामुळे ही अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्यामुळे पोलीस देखील सक्रिय झाले. त्यांनी त्या मुलीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सुरुवात त्यांनी त्या मुलीच्याच घरून केली, कारण त्या मुलीच्या घरामध्ये असं काही आपल्याला पुरावा मिळेल का, ती कुठे गेली असेल किंवा कोणाच्या संपर्कात आहे हे देखील पोलिसांना शोधायचं होतं. त्यामुळे पोलिसांनी पहिले त्या मुलीच्या खोलीची जिथे राहत होती त्या खोलीची झडती घेतली. झडती घेतली असता मुलीने लिहिलेली पोलिसांना एक डायरी मिळाली. ती डायरी होती 27 पानांची. 27 पानावर त्या मुलीने असं काही लिहिलेलं होतं की आयुष्यामध्ये जेव्हा ती 8 वर्षाची होती तेव्हापासून तिचा जो शेजारचा काका होता ते तिच्यावर अशाच प्रकारे खाऊ देत होता आणि या खाऊमध्ये तो एका प्रकारे तिला शक्तिवर्धक औषधी देत होता आणि यापासून तो तिच्यासोबत संबंध करत होता. असाच दिवस पुढे जात होता. या मुलीने तिच्या आईला देखील याची सूचना दिली होती, पण आईने याच्यावर लक्ष दिलं नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशामध्ये एक वेळा त्याच व्यक्तीच्या पत्नीने त्याला नको ते करताना पाहिलं. एक वेळा पाहिलं होतं तरी देखील त्याच्या पत्नीने या गोष्टीचा विरोध केला नाही. त्यामुळे पोलिसांनी सर्वप्रथम जो व्यक्ती शेजारी होता त्याला ताब्यात घेतलं, त्याच्या पत्नीलाही ताब्यात घेतलं, त्यांची कसून चौकशी केली. तेव्हा त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली की त्यानंच या मुलीला शक्तिवर्धक गोळ्या ज्या औषधी होती तिला दररोज खाण्यामध्ये देत होता आणि तिच्यासोबत तो संबंध करत होता. त्यानंतर पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा नोंद करून त्याला अटक करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी मुलीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस ती मुलगी नंतर नंतर पोलिसांना मिळाली होती. ती एका मुलासोबत पळून गेली होती. त्या मुलीला आता शारीरिक संबंधाचं व्यसन लागलं होतं. तो जो शेजारचा काका होता हा आता वयस्कर झाला होता. त्यामुळे तिने आता तिच्या शारीरिक ज्या भावना काही होत्या याची पूर्तता करण्यासाठी एका तरुण मुलगा हाताशी धरला होता आणि ती आता एका तरुण मुलाच्या प्रेमात पडली होती आणि ती त्या मुलाबरोबर बाहेर कुठेतरी पळून गेलेली होती. त्यानंतर पोलिसांनी तिला शोधून आणलं, तिचा मेडिकल करण्यात आला. त्यावेळेस तिच्या शरीरातील जे हार्मोन्स होते हे याच्याबद्दल सर्व मेडिकल तपासामध्ये आढळून आलं की त्या मुलीला बरेच दिवसापासून हे शक्तिवर्धक दिलं जात होतं. यामधूनच त्या मुलीचे जे काही शरीराचे अवयव होते ते तिच्या वयापेक्षा जास्त पटीने विकसित झालेले होते. यामध्येच त्या मुलीला एक प्रकारे व्यसन जडलं होतं. असं सिद्ध झाल्यानंतर पोलिसांनी त्या व्यक्तीला तुरुंगात पाठवलं होतं. गोष्ट होती मे 2021 मधली. तेव्हापासून तो व्यक्ती तुरुंगात होता. तर 29 एप्रिल 2024 या दिवशी त्याने एक याचिका दाखल केली होती. तेव्हा हायकोर्टाचे न्यायमूर्ती होते, त्यांनी त्याला जमानत देण्यास नकार दिला. तर मंडळी, संपूर्ण घटना तुम्हाला ऐकवण्यामागचा उद्देश कोणाच्याही भावना दुखवणे किंवा कोणालाही बदनाम करणे असा बिलकुल नव्हता. धन्यवाद.